हाय समाधान, बोल कसं आहेस? कसं आहेस? हाय समाधान, कसं आहेस? आवाज येतोय माझा? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे खूप मनापासून. हसताय का? हसतोयस? बरं आहे की विचारलं म्हणून. शेती छान आहे हा, मी पाहिलं व्हिडिओमध्ये. शेती भारी आहे, मला आवडली शेती. लाईक करणार हे पाडणार पण चाळीस रुपये नाही देणार म्हणून. चाळीस रुपये लई इम्पॉर्टंट आहे. भेळ येते भेळ, ओली भेळ येते चाळीस रुपये मध्ये, त्यामुळे चाळीस रुपये नाही देणार म्हणून. बरं. आप्पांचा येतो का नाही तुला फोन? आप्पा आप्पा माहीत आहेत ना? केवल दादा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा रे. धन्यवाद केवल दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खूप मनापासून. आणि सर्वांना इंस्टाग्रामलाच लिंक पाठवते ना, सर्वजण इंस्टाग्रामलाच आहे, त्याच्यामुळे परत व्हॉट्सअपला नाही पाठवते मी. एकदा लिंक शेअर केले की ती डायरेक्ट इंस्टाग्रामला. नाही नाही हो, का बरं करायचं नाही? लय दिवस झाले गंगेच्या लाईव्हला पण दिसले नाहीत. धन्यवाद धन्यवाद, लोगो पाठवल्याबद्दल आभार आहे खूप मनापासून.
झालं का जेवण समादादा, केवल दादा, झालं का जेवण तुमचं? दोघांचं जेवण झालं का? केवल दादा, कशी आहे तब्येत आता? एवढं नाही पण बरं आहे, खोकला जरा. हो, समाधान म्हणतात हो. अच्छा आलोक दादा. राधे ग राधे कोणी ग राधे कोणी केली हाल कसे झाले हे लाल गोरे गाल. क्या बात आहे आलोक दादा. विसरली पण आता गवळण, खूप दिवस झाला. आलोक दादा धन्यवाद, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आलोक दादा, झालं का जेवण तुमचं? आलोक दादा, जेवण झालं तुमचं? समाधानचं झालंय जेवण. केवल दादा, जेवण झालं तुमचं? अरे हात पाठवायला लागले रे तुम्ही, उडायला लागले की ते. आलोक दादा, झालं जेवण? आलोक दादा, त्या लोगोचा काय फायदा असतो का समाधान आपल्याला? हे जे उडवतात ते तुम्हाला दिसतात का? ते काय फायदा असतो का त्याचा आपल्याला? श्री भाऊजी हाय वहिनी. हाय भाऊजी. श्री भाऊजी, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण भाऊजी? तुमचं जेवण झालं? समाधान, चाळीस रुपये काढायला तू कानकून करतोय. हे रे, जेवण तर आल्यावर आम्हाला कसं चारायचं आहे हॉटेलला काय माहिती. चाळीस रुपयाचा विचार करतोय ते. श्री भाऊजी हो वहिनी. आलोक दादा, झाले का घराचे काम पूर्ण? नाही ना आलोक दादा, अजून दोन महिने. केवल दादा, हार्ट इमोजी पाठवू नका कोणी, काही उपयोग नाही त्याचा. हा तो बोलतो तुम्हाला लय माहिती हो केवल दादा. श्री भाऊजी, लाईव्हचा टाईम काय आहे वहिनी? लाईव्हचा टाईमच नाही ना श्री भाऊजी, त्यामुळे तर थोडंसं. श्री भाऊजी, भाऊ कुठं गेले ड्युटीला? नाही नाही, किचनमध्ये काम चाललंय ना, ते वटा बनवायचं चाललंय, त्याच्यामुळे तिकडेच आहेत ते आता. समाधान या. अरे तू इथं मला चाळीस रुपये सुपर चॅट करणार आणि जेवायला तीनशे रुपये पाचशे रुपयाची थाळी मात्र तू जेवायला बोलवते. वा गुरु. केवल दादा, कधी निवांत असेल तेव्हा लाईव्ह असते आमची.
हा ना केवल दादा, ते काय आहे, पोरं मग नाहीत बोलून देत ना, त्याच्यामुळे आज उशीर झाला ना झोपवायला पोरांना. दोन वाजल्या. बघितलं तर कोणच इंस्टाला ओपन दिसत नाही. म्हणलं जाऊ द्या, कोणाच्या नशिबात असेल त्यांना भेटेन लाईव्ह, कोणाच्या नशिबात नसेल तर त्यांना नाही भेटणार, म्हणून घेतली मग परत लाईव्ह. आणि जाऊ द्या, आता काय बोलू मी. श्री भाऊजी लाईव्हच्या आधी फोन करत जा वहिनी मग. ह्या <laughs> इथं लिंक पाठवायला टाईम नसते, ते फोन कधी करायचा. उठली परत एका तासात पोरं, कधी कधी अर्ध्या तासात पण उठतात, पूर्ण पण नाही झोपत ते, असं असते त्यांचं काम. त्याच्यामुळे मग पटकन जेवढा टाईम भेटेल, पंधरा मिनटं वीस मिनटं, तेवढ्या वेळात घ्यायची लाईव्ह. ते म्हणतात ना, फुल ना फुलाची पाकळी, तसं काम आहे माझं. जर मी फिक्स टाईम ठेवला तर नक्कीच मला रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रकारे भेटेल, पण माझाच टाईम फिक्स नाही आहे. आलोक दादा, वडकीला जाऊन आलो तुमच्या घराजवळ काल. खरं काय? <laughs> कसं आहे, मी आज पाहिलं नाही अजून आम्ही तो घर नाही पाहिलं अजून आम्ही. म्हणजे स्लॅब पडायच्या अगोदरच पाहिलेलं, त्याच्यानंतर गेलोच नाही. आज न्यायचं होतं पण तिथं वाटतं <coughs> खूप असे धूळ आहे, त्याच्यामुळे नको बोलले. <coughs> खूपच धूळ आहे, त्याच्यामुळे नको बोलले घरचे, मग नाही गेलो. नाही तर आज जायचं होतं पाहायला, कारण किचन वाट्याचंच काम चाललं आहे ना, वाटा बनवायचा. छान बनवला आहे, फोटो पाठवले त्यांनी, भारी बनवले. केवळ दादा, मी इंस्टाग्रामला ओपन केलं आणि तुमचा मेसेज आला मला लगेच. हा का लिंक? अच्छा. हेमंत दादा हाय. हाय हेमंत दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हेमंत दादा हाय. झालं का जेवण तुमचं हेमंत दादा? अलोक दादा, झालं का जेवण? अलोक दादा म्हणजे तुम्ही वडकीमध्येच आहात का? श्री भाऊजी बोला, गायब नाही व्हायचं. श्री भाऊजी, श्री भाऊजी बोला, गायब नाही व्हायचं. केवल दादा हा, लिंक आली मला लगेच. हा ना, मी पाठवलीच होती लिंक, त्याच्यामुळे आले ना. श्री भाऊजी गेले का काय? श्री भाऊजी बोला ना. अमोल दादा हाय. अमोल दादा फर्स्ट टाइम कमेंट करता तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ टाकला की टाकला, अमोल दादाची कमेंट आलीच म्हणून समजा, अमोल दादाची लाईक मला भेटलीच म्हणून समजा. <laughs> अमोल दादा लाईक करता, त्याच्यामुळे तुमच्याकडे पटकन शॉर्ट व्हिडिओ येतात, पटकनच लगेच तुम्हाला दिसतात माझे व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्ही लगेचच कमेंट करता. अमोल दादा, झालं तुमचं जेवण? हेमंत दादा हो झालं, तुमचं झालं का? हो हो, माझं पण जेवण झालेलं आहे. अमोल दादा, जेवण झालं का तुमचं? हो हो, माझं आत्ताच जेवण झालं.
जेवण केलं, मुलीला झोपवलं आणि पटकन लाईव्ह घेतली मग. अमोल दादा होय झालं. अच्छा अच्छा ठीक आहे. कुठून बोलतो तुम्ही अमोल दादा? अमोल दादा कुठून बोलताय तुम्ही? अकरा जण आहे ते सी सीवरती. कमेंट करा एक एक. कमेंट करा, कमेंट करा. अमोल दादा शिंदेवाडी. मग तुम्ही मला ओळखता. माळशिरस ना? हेमंत दादा बोला. गेले वाटतं श्री भाऊजी. केवल दादा पण गेले वाटतं. अमोल दादा होय. अच्छा अच्छा, ओके ओके अमोल दादा ठीक आहे. म्हणजे तुम्ही मला ओळखता तर. हेमंत दादा फलटणमधून आहे मी. अच्छा अच्छा हेमंत दादा ठीक आहे. अमोल दादा हॅलो हॅलो हॅलो, बोला बोला अमोल दादा. म्हणजे तुम्ही मला ओळखता असं मी बोलले तुम्हाला. लाईव्हला लाईक करा. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान प्रकारे असे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्कीच तुम्हाला आवडतील. पहा आठ जण दिसतात ते कमेंट करा. अमोल दादा होय ओळखतो मी. मी नावावरून बहुतेक तुम्हाला ओळखत नाही आहे. फर्स्ट टाइम शिंदेवाडीमध्ये हे नाव ऐकले ना म्हणून. म्हणजे तुम्ही शिंदेनगरला असाल पण शिंदेवाडीमध्ये कामाला आहे का? कारण शिंदेनगरमध्ये ऐकलेलं आहे पण शिंदेवाडीतलं नाही मला माहिती, म्हणून विचारते, बाकी काय नाही. मी आता एप्रिलमध्ये येणारच आहे तिकडे गावी. अमोल दादा मी सांग सांगली आहे, शिंदेवाडीत माझं घर आहे. अच्छा अच्छा, तुम्ही सांगलीचे आहात पण शिंदेवाडीमध्ये तुमचं घर आहे. शिंदेवाडीमध्ये कोठे घर आहे सांगू शकाल का तुम्ही? तुम्ही आता लक्ष्मी आईच्या उरसाला येणारच असेल ना, म्हणजे यात्रेला? लक्ष्मी आईची जी यात्रा असते त्या यात्रेला येतच असतील ना तुम्ही?
अमोल दादा, प्रॉपर घर शिंदेवाडीत आहे, लक्ष्मी मंदिरजवळ. वा, क्या बात आहे. अमोल दादा, यात्रेला मी येतो. मग आम्ही पण यात्रेला असतो की. आम्ही तर दोन तीन दिवस तिथेच असतो शिंदेवाडीमध्ये. मग मी तुम्हाला कशी ओळखत नाही? तुम्ही मला ओळखता, पण मी तुम्हाला कशी ओळखत? तुम्ही मला ओळखता हे मला मान्य आहे, पण मी तुम्हाला कशी ओळखत नाही? आम्ही आता शूट करणार आहे यात्रेला तिथे. अमोल दादा, भेट द्या मला तुम्ही. यात्रेला येणार आहे मी, तेव्हा भेट द्या. दशरथ दादा, एक शून्य शून्य म्हणजे किती? एक शून्य शून्य म्हणजे शंभर ना. एक आणि शून्य, त्याच्या पुढे अजून एक शून्य, शंभर ना. अमोल दादा, मी कारण मी जास्त गावात नसतोय. मी कारण मी जास्त गावात नसतोय. हा, गावात जास्त नाही तरी तुम्ही मला ओळखते ना, हे लय महत्वाचं आहे ना मग तर. <laughs> गावात मी पण जास्त नसते, पण यात्रेनिमित्त येते मी गावामध्ये. आणि आता यात्रेला शिंदेवाडीचे तर येणारच आहे, कारण शूट आहे आमचं. मग तुम्ही ह्यांना तरी ओळखत असाल ना अमोल दादा, विठ्ठल काकांना, कलाकार विठ्ठल शिंदे. दशरथ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कसे आहेत तुम्ही दशरथ दादा? दशरथ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कशा आहात तुम्ही? झालं का जेवण? अमोल दादा म्हणतात होय. हां, मग भेट द्या आम्हाला तुम्ही. दशरथ दादा, तुमचा चॅनल तर मोनो झाला आहे. <laughs> हो, झाला ना दशरथ दादा, म्हणून झाला चॅनल. बोला ना दशरथ दादा, कसे आहात तुम्ही? अमोल दादा, ओळखतो सगळ्यांना. सचिनला तर लय लय ओळखत असतात. हा ना, त्याला कारण आम्ही शूट करताना त्याला सगळे ओळखतात, आम्हाला कोणच ओळखत नाही. त्याच्यामुळे म्हणते सचिनला तर लय ओळखत असताल तुम्ही. सचिन आला, येतोय का लाईव्हला? थांबून बघते. अमोल दादा, माझं एक काम आहे. सचिन कोण? अरे देवा, काम सांगा आधी, मग सांगते सचिन कोण आहे. अमोल दादा, सहा नंबर लाईक डन. धन्यवाद अमोल दादा. कसे तुम्ही अमोल दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून अमोल दादा. खूप दिवसातून आज माझ्या लाईव्हवरती तुम्ही आलेला आहात. झालं का जेवण तुमचं अमोल दादा? दशरथ दादा, बोला ना. काय झालं दशरथ दादा? माझा चॅनल मोने म्हणून बोलायचं नाही का तुम्हाला दशरथ दादा? हा, माझा चॅनल मोने म्हणून तुम्हाला बोलायचं नाही का माझ्याबरोबर?
अरे अमोल दादा, झोप येत आहे का? नाही नाही नाही, झोप नाही येते, झोप नाही येते. इकडच्या साईडला बसल्यामुळे बहुतेक तुम्हाला तसं वाटत असेल. काय काम आहे अमोल दादा? बोला अमोल दादा. होय, हां, काम बोला अमोल दादा, काम बोला. अमोल दादा, नाही झोपेत कोण. ते मला बोलत असतील, कारण तुम्ही कोण झोपेत आहे ते दिसत नाहीये त्यांना. मीच दिसते म्हणजे मी झोपेत असेल असं त्यांना वाटतंय बहुतेक. त्यांचं पण काय चुकत नाही, दिवसभर काम करून थोडा थकवा जाणवतोय, बाकी काय नाही, झोपलेले वगैरे काय नाही. केवल दादा, आता झोपून उठली आहे आणि झोप येते होय तिला. झोपले मी कधी? अमोल दादा, मला असं का वाटतंय नाराज नाराज? <laughs> नाही हो अमोल दादा, असं काय नाही नाराज नाराज. अमोल दादा, आपण प्रिंटिंग बिझनेस करतो. अच्छा, त्यांचं प्रमोशन करायचं तुमच्याकडून. क्या बात आहे. दरवाजा वाजतोय बहुतेक, एक सेकंद. बेल तर वाजली नाही. एक सेकंद, एक सेकंद. सायली दीदी नाही आलं?
बोलते नंतर. पाहुणे आले ते, त्याच्यामुळे नंतर बोलते. नंदुबाई आल्यात, त्यांची मुलं पण आल्यात. मी सॉरी सर्वांशी, नंतर लाईव्ह घेते आणि सर्वांशी बोलते. सॉरी सॉरी, नवीन आले ते. कपिल दादा हाय, हॅलो, सॉरी पण मी आता नाही लाईव्ह घेते, नक्की नंतर लाईव्ह घेते. दाजी आले तिकडे गेलेत. हां, प्रेम दादा हाय, नमस्कार. खूप नवीन नवीन आलेत पण सॉरी. अमोल दादा सॉरी. आणि हे हे अमोल कुळीत दादा आहेत ना, नक्की आपण ॲडव्हर्टाईज करू नक्की. मी येणारच आहे, मला दोन तीन कामं आलेलीच आहेत. नक्की बिझनेसचं प्रमोशन करायचं, प्रमोशन करायचं आहे मी म्हणते ॲडव्हर्टाईज करायचं आहे माझ्याकडून नक्की. मी काय एवढी मोठी ही नाही आहे कुठेतरी, माझा आत्ताशी मोनू झालं आहे चॅनल. ॲडव्हर्टाईज करेल मी बिझनेससाठी, ॲडव्हर्टाईज करून देईल मी, जाहिरात करून देईल मी. दाजी आलेत वाटतं. हां, दाजी पण आल्यात, नंदुबाई पण आल्यात, त्याच्यामुळे सॉरी. चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला.